नमस्कार मित्रांनो, आम्ही महाराष्ट्र यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आहोत आणि चैत्र महिन्यापासून मराठी नववर्षाला सुरुवात झालेली आहे. तरी त्या अनुषंगाने आम्ही जमिनीची पूजा करीत असतो नवीन वर्षाच्या हंगामाकरिता, खरीप आणि रब्बी. तरी आज आम्ही आमच्याकडे अशी प्रथा आहे की साजुनी करण्याची प्रथा आहे. साजुनी म्हणजे जमिनीची पूजा. तरी आज आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. बैल वगैरे पार धू धाव करून चांगले सेंदूर, गुलाल, अगरबत्ती, बुक्का आणि नारळ अशाने आम्ही जमिनीची पूजा करतो. पहिले पाच असे दगडं घेऊन आम्ही असे पेव भरल्या जाते. त्याच्यामध्ये हां सेंदूरच्या साहाय्याने बैलांना टिळा लावला जातो आणि बैलाची पूजा केली जाते. अवजार म्हणजे शेती वाहण्याचा अवजार, त्याची पूजा केली जाते. त्याच्यानंतर पाच दगडं ठेवून आम्ही ते पांडव समजतो, त्यांची पूजा केली जाते. हळद, गुलाल, बुक्का यांनी अगरबत्ती असे लावून पूजा अर्चना केली जाते. त्यानंतर नैवेद्य ठेवतो आम्ही गूळ, नारळ, साखर असे नैवेद्य ठेवले जातात देवाला. पाणी वगैरे फिरवून नमस्कार करून तांदूळाच्या अक्षदा वाहतात. अशी ही आमची प्रथा आहे. हां अक्षदा लावून लावण्यात येतात बैलाला. एकूण म्हणजे बैल, शेती, अवजार यांचं पूजन केलं जाते चैत्र महिन्यात. आणि अशा प्रकारे पूजन चालू आहे. आम्ही येताना सोबत पाणी,
का भरते?
पेव भरतो.
हां ही पेव भरण्याची
का भरते?
पेव भरतो.
पद्धत आहे. गहू टाकल्या जात आहे आणि काय भरते पेव भरतो, काय भरते पेव भरतो असं म्हणल्या जाते.
का भरते?
तरी अशा प्रकारचं हे आमचं महाराष्ट्रातले पूर्वजापासून चालत आलेलं आमचं हे एक रूढ प्रथा समजा. त्यानंतर गूळ पोळीचा नैवेद्य बैलाला लावल्या जातात आणि नंतर त्याच्यातलंच काही शिल्लक ठेवून ते आम्हीसुद्धा एक एक पोळी, गूळ, तेल असा आम्ही इथे प्रसाद ग्रहण करतो. हां, असं हे याच्या मागचं कारण असू शकते, लांबवर वावरं राहत होते, त्याच्यामुळे हे सोबत जाताना काहीतरी एक पोटामध्ये अन्न आधार म्हणून अशी ते प्रथा लागू झालेली आहे सुरुवातीपासून, तशीच चालू चालत आहे.